शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून राज्यभरात छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा जल्लोषात साजरा करण्यात आला. Mumbai त विविध ठिकाणी भव्य मिरवणूक आणि कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. शिवसेनातर्फे चेंबूर पांजरपोळ येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याला युवासेना प्रमुख, शिवसेना नेते, माजी मंत्री, आमदार आदित्य ठाकरे यांनी पुष्पहार अर्पण केले. येथे विभागीय शिवसैनिकांनी मोठ्या दिमाखात व जल्लोषात शिवजयंती साजरी केली. या प्रसंगी शिवसेना सचिव ॲडव्होकेट परागजी डाके, उपनेते श्री सुबोधजी आचार्य, विभाग प्रमुख श्री प्रमोदजी शिंदे, महिला विभाग संघटक श्रीमती पद्मावती शिंदे, नगरसेवक श्री अनिल पाटणकर, श्रीकांत शेट्टे, रामदास कांबळे, नगरसेविका सौ अंजली नाईक, समीक्षा सकरे, स्मिता गावकर तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विभाग क्रमांक 9 मधील सर्व महिला, पुरुष, सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे कार्यकर्ते, शिवसैनिक, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागपूरला पारंपरिक आम्ही वर्षानुवर्ष इथे शिवजयंती साजरी करतो. आपण पाहाल पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही अनेक ठिकाणी शिवजयंती साजरी करत असतो. आत्ता इथून घाटकोपरला जातो आणि आपण जोश पाहताय, उत्साह पाहताय.
सर, हा स्मारक खरं तर एक विशेष स्थान आहे, कारण की Mumbai त आल्यानंतर पहिलं या ठिकाणी तिथून Mumbai ची सुरुवात होते असं म्हटलं जातं.
नक्कीच. आणि बघा तुम्ही, एक तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवरायांचा जो पुतळा असतो फक्त पुतळा नाही आहे, प्रेरणेची मूर्ती आहे. आणि त्याच्यातून आम्ही प्रेरणा घेऊन जे कोणी महाराष्ट्रावर अत्याचार करत आहेत, आक्रमण करत आहेत, त्यांना रोखायची ताकद इथूनच घेतो आम्ही.
सर, हीच पेरण्याची मूर्ती आहे, पण 8 महिन्यात ती मूर्ती काही ठिकाणी कोसळलेली पाहायला मिळते.
एक ठिकाणी कोसळलेली होती आणि आम्ही प्रश्न विचारल्यानंतर आपण पाहता हेच सरकार आमच्या डोक्यावर बसवलं आहे, ज्या सरकारने भ्रष्टाचार केला त्या मूर्तीमध्ये.
सतत राजकारण महाराजांच्या नावाने महाराष्ट्रात पाहायला मिळतंय, काय सांगाल आणि आजचा नेमका संदेश काय?
आज मला राजकारणावर बोलायचं नाही आहे.
नाही नाही, पण
आज आम्ही शिवजयंती साजरी करतो, ती जल्लोषात साजरी करणार.
सर, हिंदी.
आज छत्रपति शिवराय की जयंती हम सेलिब्रेट कर रहे हैं, साजरी कर रहे हैं, वही कर रहे हैं.
पाहायला गेलं तर सर्वीकडे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. आज आदरणीय आदित्य ठाकरे साहेब इथे शिवाजी महाराजांच्या इथे या जे पांजरापूरला भव्य दिव्य असा पुतळा आहे तिथे येऊन गेले. त्यानंतर जो ढोल ताशा याचा गजर किंवा धनगरी गरजा नृत्य हे सर्व होतं. लहान बालकांपासून सर्व लोक इथे हजर होते आणि मोठ्या जोशामध्ये शिवजयंती साजरी, शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करताना विविध ठिकाणावरून ज्योत घेऊन येत होते. प्रत्येकामध्ये एक वेगळा उत्साह आजच्या या दिवशी पाहायला मिळाला आणि असाच हा उत्साह पुढे राहू दे, सर्वांनी एकोपाने राहू दे, ही शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
आहे की ही शिवजयंती तिथीप्रमाणे पूर्ण महाराष्ट्राभर जोरामध्ये सुरू आहे. हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार त्यांनी ही तिथीप्रमाणे शिवजयंती उत्सव साजरा करायचं ठरवल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आपण बघतोय पांजरापूर या ठिकाणी शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. या स्मारकाला वंदन करण्यासाठी आमचे युवासेना युवा नेते आणि आमदार आदित्यसाहेब ठाकरे यांनी येऊन या शिवाजी पुतळ्याला मानवंदना देऊन या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहे. मी सुद्धा या ठिकाणी प्रभाग क्रमांक 9च्या वतीने या ठिकाणी जोरात असा या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोराने सुरू आहे. या ठिकाणी सर्वांना आम्ही मनापासून या सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय.
आजपर्यंतच्या इतिहासामध्ये ऐतिहासिक अशी लोक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त या ठिकाणी एकत्रित झाली. अत्यंत उत्साहाने शिवभक्त शिवसैनिक या ठिकाणी आले होते आणि त्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे शिवसेनेचे नेते आणि युवासेना प्रमुख आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे एक अभ्यास नेतृत्व हे स्वतः या ठिकाणी उपस्थित राहिले आणि एक जल्लोषाचं वातावरण तुम्ही बघितलं असेल. पारंपरिक संपूर्ण जी आपली महाराष्ट्राची परंपरा आहे ती दाखवण्याचा एक पुन्हा एकदा प्रयत्न आमच्या चार शाखेने केला. मिरवणुकीच्या माध्यमातून ते आले, इथल्या आजूबाजूच्या परिसरातील शिवभक्त आले आणि छत्रपती शिवरायांना आम्ही आज नतमस्तक झालो. पुन्हा दररोजच होतो, परंतु आज जयंती उत्सवानिमित्त जन्मदिवसानिमित्तानं आम्ही पुन्हा एकदा नतमस्तक झालो आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारख्या प्रेरणा घेतच आम्ही आगामी काळामध्ये पुन्हा एकदा लोकांसाठीचं काम आम्ही करत राहू. नियोजन म्हणजे सर्व आमच्या शिवसैनिकांची मेहनत आहे. शिवसेनेचे शाखा प्रमुख, महिला शाखा प्रमुख, आमचे नगरसेवक, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, शिवभक्त सर्वांना आवाहन केलं होतं की या उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सामील व्हा. आज तुम्ही पाहिलं असेल संध्याकाळी 6 वाजल्यापासून ती मिरवणूक सुरू आहे. म्हणजे आत्ता 1 वाजत आला तरी 12:30 वाजले तरी आत्तापर्यंत लोकं हलत नाही आहेत तिथे. हे छत्रपती शिवरायांवरचं प्रेम आहे, बाकी काय नाही आहे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।